तापी नदीवरील पुलाला सरदार सेतू नाव देण्याचे समस्त लेवा पाटीदार गुजर समाज अधिवेशनात ठराव. प्रकाशा येथील धर्मशाळेत समाजाचे अध्यक्ष दीपक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अधिवेशन संपन्न. समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाचे वार्षिक अधिवेशन प्रकाशा येथील सद्गुरू धर्मशाळा या ठिकाणी समस्त लेवा पाटीदार गुजर समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या अधिवेशनात समाजहिताचे विविध ठराव मंजूर करण्यात आले. सर्वप्रथम मा अन्नपूर्णा स्वर्गवासी अण्णासाहेब पिके पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून अधिवेशनाला सुरुवात झाली. यावेळी अधिवेशनात समाजाचे अध्यक्ष दीपक पाटील, जयश्री पाटील, माधवी पाटील, मंगला चौधरी, कल्पना पाटील, उपाध्यक्ष सुनील पटेल, जगदीश पाटील, माधव पाटील, रवींद्र गुजर, दिलीप पटेल, सुनील पाटील, महेंद्रभाई पाटील, दीपकनाथ पाटील, डॉक्टर सतीश चौधरी, ॲडव्होकेट गोविंदभाई पाटील, सुभाष पाटील, डॉक्टर लतेश चौधरी, राकेश पाटील आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्रकाशा येथील तापी नदीवरील पुलाला सरदार सेतू हे नाव देण्यात यावे असा ठराव करण्यात आला. तसेच समाजात ज्या मुली मुले पळून जाऊन लग्न करतात त्यांची विवाह नोंदणी आई-वडिलांच्या संमतीशिवाय होऊ नये, तसेच विवाह नोंदणी शक्यतो ते रहिवासी असलेल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यातच व्हावी असा ठराव करून तो राज्य व केंद्र शासनाकडे पाठवण्यात यावा असे ठरले. यावेळी 17 वर्षातील हँडबॉल इंटरनॅशनल चॅम्पियनशिप 2025 स्पर्धेत भारतीय संघात निवड झाल्याबद्दल नंदुरबार येथील ओम प्रशांत पाटील यांच्यासह विविध क्षेत्रात यश व प्रावीण्य संपादन केलेल्या समाजातील युवक युवती यांच्या समाजाचे अध्यक्ष दीपक पाटील व मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अधिवेशनाचे सूत्रसंचालन व आभार सुनील पाटील यांनी केले.